गाडीमध्ये व्यवस्थित पाण्याची व्यवस्था आहे, त्याचप्रमाणे स्नॅक्स दिलेले आहेत आणि बसण्याची व्यवस्था आहे. ब्लँकेट, उशी सर्व सोय या ठिकाणी ट्रेनमध्ये केलेली आहे. गाडी सुरू झालेली आहे. प्रत्येक ज्या सीटवर उशी दिलेले, ब्लँकेट दिले, त्याचप्रमाणे हे हेमंत रासने यांनी अशा पद्धतीच्या बॅग्स दिलेल्या आहेत, ज्या बॅगमध्ये खाण्याचं साहित्य आहे. या साहित्यामध्ये आपण बघतो हा एक पाऊच आहे ज्याच्यामध्ये धपाटे आहेत, काही बिस्किट्स आहेत दोन चार प्रकारचे, आणि ही बॅग आपल्या सामानासाठी आहे. नाश्त्याला आज सहा तारीख रात्री धपाटे दिलेले आहेत आणि हे आता आपण घेऊयात. अशा पद्धतीने सुरुवात झालेली आहे आपल्या ayodha दर्शनाच्या सहलीची. टप्प्याटप्प्याने आपण भेटूयात, भेटत राहूयात. आठ वाजलेले आहेत आणि आता आठ वाजताच या ठिकाणी जेवणाची व्यवस्था जी आहे ती आलेली आहे आणि सर्व जे गाडीमध्ये जाणार आहे त्या सगळ्यांसाठी जेवण वाटप या ठिकाणी सुरू झालेलं आहे. जेवणाचे पाकिट जे आहेत तयार झालेले हे आपापल्या डब्यामध्ये पाठवत आहेत. जेवण जे आहे आपल्यापर्यंत आलेलं आहे आणि या जेवणामध्ये जे दिलेलं आहे भात आहे, वरण आहे, भाजी आहे, गुलाबजाम आहे, या ठिकाणी चटणी आणि चपाती. या पाऊचमध्ये चपाती आहे. अशा पद्धतीने ही व्यवस्था, जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
उनके भी पास है, उनके भी पास है, आप रखो.
बस ना इथे, इथं बस ना, कशाला गर्दीत आलाय? दोन मिनिटं बस.
लेकर के नहीं जाना, उधर से फिर आएंगे, आपको नया देंगे हम.
ऐसा ही फिर पैकेट में किया हुआ नंबर तकिया जो भी है सब कुछ आपको नया देंगे, लेकिन इनको यहीं पर
ट्रेन बस थांबली काय?
मित्रांनो, बोग्यां बोगीमध्ये सगळ्यांची जेवणं जे आहेत आता सुरू आहेत. बऱ्याच जणांची जेवणं झालेली आहेत आणि साधारणतः जेवणानंतर आता सगळे रिलॅक्स मूडमध्ये आहेत. बघूयात, आपण आता एस वन वरनं सुरू केलेली आहे. गाडीमध्ये जेवण दिलेलं होतं, पण यांनी घरनं जेवण आणलेलं आहे. घरचं जेवण चालू आहे व्यवस्थित.
हे ठेवा त्या निळ्या पिशवीत आहे इथं.
द्या इकडं, हे घ्या, हे ठेवा पिशवीमध्ये. धरा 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 धरा. हे गाडी सगळ्या फॅमिली जे आहेत जेवण सुरू आहे. आपण एक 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 बोगी जी आहे ती बघूयात. जेवण झाल्यानंतर काका जरा दही खातायत. झाली का जेवण? झाली का? इथं सगळ्यांची जेवणं झालेली आहेत. आता झोपण्याची तयारी दिसतीये. सगळ्यांची बॅगा वगैरे उघडणं सुरू आहे. आलेलो आहोत आणि प्रशासनातर्फे या ठिकाणी पाणी देण्याचा सुद्धा प्रत्येक विचारतायत. प्रत्येक बोगीमध्ये पोलीस बंदोबस्त दिलेला आहे. महिला पोलीस आपल्या बरोबर आहेत. प्रवाशांच्या सुरक्षिततेची संपूर्ण जबाबदारी आहे. बोगीमध्ये दोन महिला पोलीस दिलेले आहेत. मित्रांनो, अयोध्येला जाण्यासाठी जी स्पेशल ट्रेन आहे या स्पेशल ट्रेनमध्ये सगळेजण आपापल्या पद्धतीने आज पहिला दिवस आहे, सेटल सेटलमेंट होतीये. नंतर आपण पुन्हा भेटूयात, त्या सगळ्यांशी बोलूयात. कुठनं आलाय?
आंबेगाव.
आंबेगावावरनं. किती जण आहे तुम्ही?
सहा जणी आहेत आम्ही.
सहा जण आलेला आहे. आता प्रवास सुरू झालाय.
हा.
जेवण बिवण झालं? कसं होतं जेवण?
जेवण झालं, चांगलं होतं.
सोय व्यवस्थित आहे ना?
हा.
एक नंबर.
हे रामाचा प्रसाद आहे म्हणल्यानंतर काय आहे तिथं? आनंदी आनंद, मोठा आनंद.
क्या बात आहे. वा वा वा, मस्त झालं ना?
बेस्ट जेवण झालं. हा, मस्त.
चला,
आणि राम आज किती वर्ष उन्हात होता.
जय.
हा बोला.
तर आम्ही अगोदर गेलतो अं, ह्या आपल्या मंदिर व्हायच्या अगोदरची गोष्ट.
बर, कधी? बर बर.
तर अं, अयोध्येला गेल्यानंतर राम उन्हात उन्हात असल्यामुळं किती बेकार वाटलं.
हा.
दर्शन घेतलं आणि आम्ही आलो.
आता मंदिर झालं, परत चाललाय.
आता ते आता मंदिर झाल्यानंतर म्हणलं रामाच्या सेवेला आपण आपण जायचं दर्शनाला.
जायलाच पाहिजे.
तर आनंदी आनंद, रामाचा प्रश्न सुटला.
ओके, जय श्रीराम.
आपला ayodha म्हणजे आपल्या जनतेचे राम.
आपलं घर.
हा.
जय
नमस्कार, माझं नाव अमोल जोशी, pune सिंहगड रोड या ठिकाणून आलो आहे. आणि अचानकपणे मला एक फोन आला, आपल्या आर एस एसचे जे पदाधिकारी आहे त्यांचा मला फोन आला की जोशी, तुम्हाला उद्या सहा तारखेला दुपारी अडीच वाजता कपडे वगैरे घेऊन सगळं रेडी राहायचं, तुमच्यावर त्रेपन्न लोकांची जबाबदारी आहे आणि त्रेपन्न लोकांना तुम्हाला अयोध्येला घेऊन जायचं आहे आणि तिथून सुखरूपपणे रामरायाचं दर्शन करून पुन्हा तुम्हाला इकडे यायचं आहे. आणि हे असंच नाही, जेव्हा जेव्हा तुमची गरज पडेल तेव्हा तेव्हा तुम्हाला या ज्येष्ठ नागरिकांना रामरायाचं दर्शनाला तुम्हाला घेऊन जावं लागणार आहे. आणि रामरायाला काहीतरी माझं काहीतरी मागच्या जन्माचं पुण्य असेल म्हणून रामरायाने मला बोलून घेतलं आणि ज्येष्ठ नागरिकांची सेवा रामराय माझ्याकडनं करून घेत आहे. जय हिंद, वंदे मातरम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
राम, जय श्रीराम.
तुम्ही कुठं आलाय?
इंदिरानगर, इंदिरानगर बिबीवाडी.
बिबीवाडीवरनं. आणि किती जणांची टीम आहे तुमची?
आमची अकरा जणांची टीम, लहान मुलं दोन धरून.
अकरा जण आहेत. सगळं लहान मुलांना पण आणले.
हा, हे काय आमचे दोन इकडं मुलं आहेत, इकडे एक मुलगी आहे आमची.
अरे वा वा वा, कुठे कुठे? अरे वा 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 वा, तू पण चालली? वा वा वा. किती तुम्ही? अकरा जण आहे. जेवण बिवणं झाली व्यवस्थित?
हो, एकदम मस्त.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हा कुठला ग्रुप आहे तुमचा?
चव्हाण नगर.
चव्हाण नगर.
चव्हाण नगर. किती जण आले?
नाही म्हणलं तरी पंचेचाळीस जण आहेत.
छप्पन जण आहेत.
छप्पन्न जण.
छप्पन्न जण. चव्हाण नगरवरून छप्पन जण आले, त्यातले काही आपल्या बरोबर आहेत आणि मस्तपैकी टोपी घातलेली आहे, स्कार्फ घातलेला आहे. जेवणाची तयारी सुरू आहे. कशी वाटते सोय इथं? काय
एक नंबर सगळी सोय
मावशी दोन मिनिट थांबा तिथं.
सगळी सोय चांगली झालेली आहे आणि इथलं जे नियोजन आहे सगळे एक नंबर आहे. एक नंबर नियोजन आहे आणि आम्हाला खूप खूप आनंद आहे. आणि ह्या यांच्या नियोजनामुळं या बी जे पीमुळं आम्हाला आज राम लल्लाचं दर्शन घडणार आहे. तर आम्ही एवढे आनंदी आहोत की काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही. जय श्रीराम.
जय श्रीराम.
अजून एक.
आणि आबासाहेब शिळीमकरांचा जिंदाबाद. जय श्रीराम.
ज्यांनी आम्हाला हे घडवलं.
महेश भाऊ आबळेंचा जिंदाबाद.
बस, बस, बस. मित्रांनो, आता साडे दहा वाजलेले आहेत आणि साडे दहा वाजता आम्ही पनवेलला पोहोचलोय आणि पनवेल स्टेशनवरनं आता ट्रेन जी आहे ती निघालेली आहे आणि पुढच्या स्टॉपसाठी आता आपण निघालेलो आहे. साधारणतः साडेसात वाजता पुण्यातनं निघालो होतो आणि आता जवळजवळ साडे दहा वाजलेत आणि आता आपण पनवेलला आलेलो आहे.
नमस्कार, जय श्रीराम. सर्वांमध्ये जोश, उत्साह आणि एकच आस्था, प्रभू राम लल्लाचे दर्शन केव्हा होणार हेच मनामध्ये घेऊन हजारो भाविक पुण्यातून रामलल्लाच्या दर्शनाकरता निघालेले आहेत. हे सर्व भाविक यांच्या मनामध्ये एकच आस्था आहे की कधी आम्ही प्रभू रामाचे दर्शन घेतोय. मनामध्ये उत्कंठा आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे थेट अयोध्येला. आता आम्ही परवा दिवशी अयोध्येला पोहोचणार आहोत आणि आमचं रामलल्लाचं दर्शन शुक्रवारी सकाळी होणार आहे. आम्ही फक्त एकच मनात आस्था करतो की ती जी प्रभू रामाची जी मूर्ती आहे ती बाल रामाची अशी गोंडस कधी दर्शन ते घेतोय आणि कधी ते लोबस आम्हाला ते दर्शन होतंय याचीच आमच्या मनामध्ये उत्कंठा राहिलेली आहे. सर्वांचं मस्तपैकी आता आमचं जेवण खावण सगळं झालेलं आहे. आमची आता अर्धी लोक ते सुंदरपणे झोपलेली आहेत आणि रामाचं चिंतन करतात आहेत. काही जण काही जण भजन म्हणतात आहेत, काही जणांनी माळ जप रामाचा जप करतात आहेत. अशा प्रकारे सगळं वातावरण सगळं वातावरण राममय झालेलं आहे आणि सगळेजण एकमेकांना जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय.
जेवण झाले, जसं सांगितलं जेवण सगळ्यांचं झालेलं आहे आणि आता सगळे झोपायच्या मूडमध्ये आहेत. त्यामुळे पहिल्या दिवसाचा प्रवास जो आहे तो या ठिकाणी आपण थांबवतोय आणि आता आपण झोपूयात. उद्या सकाळी उठल्यापासून पुन्हा सकाळ किती वाजता आणि कुठं होतीये ती बघूयात आणि कुठल्या स्टेशनवर आपल्याला जाग येते आणि त्यानंतर पुढच्या प्रवासाचाही तुम्हाला व्हिडिओ आमच्या मार्फत बघायला मिळणार आहे. पुणे ते आयोध्या या संपूर्ण प्रवासाचं वार्तांकन, चित्रांकन आमच्या चॅनलवर आपल्याला बघायला मिळणार आहे. जय श्रीराम. मित्रांनो, आमचं batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.